चालू कुस्तीनंतर Manav Sadare Pimpri red costume, Sushant Patil Kolhapur blue costume तयार राहा. झालेल्या कुस्तीमध्ये तुषार सारुक्ते नाशिक जिल्हा विजयी. Manav Sadare Pimpri Chinchwad red costume, Sushant Patil Kolhapur blue costume.
Avinash Vetal Patil, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र रावसाहेब देशमुख यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. अंकुश भाऊ काळे अशी ही मान्यवर मंडळी. अर्जुन अवताडे, नवनाथ Awtade आणि अक्षय वाघ या तिघांना मी विनंती करतोय, कृपया आपण या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान सत्कार करावा.
Manav Sadare Manav Sadare Sushant Patil.
त्याचबरोबर या आजच्या या स्पर्धेसाठी अगदी थोड्याच वेळामध्ये माननीय आमदार प्रदीप भाऊजी जयस्वाल साहेब, त्याचबरोबर विजय भाऊ अवताडे यांचं देखील या ठिकाणी अगदी थोड्या वेळामध्ये आगमन होणार आहे.
चालू कुस्तीनंतर मंगेश लाम Lamdade Nanded red costume, Omkar Katkar Satara blue costume तयार राहायचे. एकावन्न किलो द्वितीय फेरी सर्व खेळाडूंनी तयार राहायचे. एकावन्न kilo. Yash Kale Satara red costume, Sahil Patil Thane शहर ब्लू कास्टूम, एकावन्न किलो तयार राहायचे खेळाडूंनी.
झालेल्या कुस्तीमध्ये सुशांत पाटील कोल्हापूर विजयी. Mangesh Lamdade Nanded red costume, Omkar Katkar Satara blue costume. Mangesh Lamdade Mangesh Lamdade Nanded, Omkar Katkar Omkar Katkar Satara, Omkar Katkar आहे का सातारा? चालू कुस्तीनंतर Chintamani Bhandar Parbhani red costume, Aniket blue.
संपलेल्या कुस्तीमध्ये Viraj Sawant.